बोला मित्रांनो, बघा कसा आभाळ आलेला आहे, खूप आभाळ आलेलं आहे. आणि हे बघा किती शेतकऱ्याची खूप नुकसान झालेली आहे मित्रांनो. अशा प्रकारची बघून घेऊ शकता तुम्ही, खूप नुकसान आहे. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये, छत्री घेऊन आलेलो आहे. बोला, लाईक करा. हे बघा किती शेतकऱ्याची बेकार खूप नुकसान झालेली मित्रांनो, विचारू नका. शेतकऱ्याची बे बेतुफान हे झालेली आहे. निसर्ग शेतकऱ्यावर कोपलेला आहे. हे बघा किती नुकसान झालेली आहे, तुम्हाला दिसतंय. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. हे बघा किती झाली नुकसान. कपाशी पा कशी झोपली, झोपून गेलेली कपाशी. हे बघा नदी आमच्या इकडे फुटून गेलेली नदी. हे बघा तुम्हाला दिसत असेल तिकडे नदी बघा कशी झालेली आहे खूप पावसाने. हे बघा कसं पाणी साचलेलं आहे मळ्यामध्ये, कपाशीच्या रानामध्ये. बोला, लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. हे बघा कसं पाणी साचलेलं आहे आणि ऊन पडलेलं आहे मित्रांनो. बघा इथे कसं हे झालेलं आहे, खरडून गेलं मित्रांनो हे असं प्रकारचे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. वरती बत्तीस जण आलेले आहे. हे बघा शेतकऱ्याचे खूप नुकसान आहे मित्रांनो. निसर्ग कोपलेला आहे शेतकऱ्यावर. हे बघा आमच्या इकडे चढ अशी नदी फुटून गेली मित्रांनो. ही नदी ही नदी ना फुटून गेली.
हे असं झालेलं आहे. ते बघा दिसतं तुम्हाला तिकडे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बघा ना कसे झालंय, बेकार अवस्था झालेली मित्रांनो शेतकऱ्याची. अय ते बूट इकडं बाजूला ठेवता सगळ्या, बूट बूट बाजूला ठेवता सगळ्या एकदा. बोला मित्रांनो, लाईक करा. हे बघा पाणी कसं झालेलं आहे, चट पाणीच पाणी झालेलं आहे मळ्यामध्ये. मित्रांनो लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आता ऊन पडलं मित्रांनो आता. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. ताई पाऊस पडला का तिकडे तुमच्या तिकडे? लय पाऊस झाला ताई, ढगफुटीसारखा पाऊस झाला आमच्या इकडे, ढगफुटीसारखा खूप. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना इकडे पावसाचं, ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. तुम्हाला दाखवतो ना इकडे पुढे गेली की. मी चाललोय आता पुढे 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 पुढं. हो का, आमच्याकडे ढगफुटी, डायरेक्ट ढगफुटीच, विषयच नाही. मालकाचे हेच होऊन गेलेत. हो, नदी काठचे उचट मला झोपूनच गेले असे. आमची हळद गेली. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, वरी बहात्तर जण आलेले. बोला, लाईक करा. हे बघा पाणी साचलेलं तुम्हाला दाखवतो आम्ही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
हम्म ताई लय आता ऊन पडले आता आमच्याकडे. हे बघा कसं ऊन पडले आता आणि पाऊस चालूच आहे बरं का. रिम झिम रिम झिम सध्याच्या घडीला चालू आहे आणि पाऊस हे असा करायला लागला. काय करावं काय नाही सांगा बरं तुम्ही, कसं करायचं शेतकऱ्यांनी? बेकार अवस्था झाली शेतकऱ्याची, काय सांगा आता. नाही इकून तिकून कर्जमाफी पाहिजे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला. तुमच्या तिकडे ऊन आहे का? हो का? बोला. लहान आज कर रे तुला. बोला मित्रांनो, वरती दहा नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे बघा आम्ही मळ्यामध्ये आलेलो आहे, आमचे मोठे बंधू मी. ते बघा तिकडे कसं खूप आभाळ गेलं तिकडून. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. हे बघा तुम्हाला इथे आता पाणी दाखवतो आम्ही आता. हे बघा रा- कपाशी सोयाबीनमध्ये पाणी दिसलं का? खूप पाऊस झालेला आहे. हे बघा पाऊसच पाऊस. सऱ्या पा हे कर लागन जे होते त्यांना आहे ना.
तितकंच कमी होत चालतंय. ही कुठपर्यंत आहे ही नळी? इथपर्यंत आहे का? हिचा जॉईंट रे आता. हे बघा, असं झालेलं आहे मित्रांनो, बघा.